हरिओम. अध्याय तिसरा, ओवी क्रमांक दोनशे एकोणीस ते दोनशे एकतीस. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावहः. उत्तम प्रकारे अनुष्ठान झालेल्या परधर्मापेक्षा स्वधर्म जरी उणा म्हणजे आचरण्यास कठीण असला तरी स्वधर्मच चांगला. स्वधर्माचरण करीत असताना मरण आलं तरी चांगलं, पण परधर्म हा भयप्रद होय. अगा स्वधर्मु हा आपुला जरी का कठीणु जाहला, तरी हाची अनुष्ठिला भला देखे. येरु आचारु जो परावा तो देखता कीर बरवा, परी आचरतेनि आचरावा आपुलाची. सांगे शूद्र घरी आघवी पक्वान्ने आहाती बरवी, ती द्विजे केवी सेवावी दुर्बळू जरी जाहला. हे अनुचित कैसे निकीजे अप्राप्य केवी इच्छिजे, अथवा इच्छिलेही पाविजे विचारी पा. तरी लोकांची धवळारे देखोनिया मनोहरे, असती आपुली तणारे मोडावी केवी. हे असो वनिता आपुली कुरूप जरी जाहली, तरी भोगिता तेची भली जिया परी. तेवी आवडे तैसा सांकडू आचरता जरी दुवाडू, तरी स्वधर्मुची सुरवाडू पारत्रिकीचा.
हा गा साकर आणि दूध हे गौल्य खीर प्रसिद्ध, परी कृमिदोषी विरुद्ध घेपे केवी. ऐसे निही जरी सेविजेल तरी ते आळुकीची उरेल. जे ते परिणामी पथ्य नव्हेल धनुर्धरा. म्हणोनी आणिकासी जे विहित आणि आपण पेया अनुचित, ते नाचरावे जरी हित विचारिजे. या स्वधर्मा ते अनुष्ठिता वेचू होईल जीविता, तोही निकावर उभयता दिसत असे. ऐसे समस्त सुरशिरोमणी बोलिले जेथ श्री शारंगपाणी, तेथ अर्जुन म्हणे विनवणी असे देवा. हे जे तुम्ही सांगितले ते सकळ कीर म्या परिसले, परी आता पुसेन काही आपुले अपेक्षित. पहा, अरे आपला स्वतःचा धर्म आचरण्यास कठीण जरी असला तरी त्याचंच आचरण केलेलं चांगलं. याहून दुसरा जो परकीयांचा आचार तो खरोखर दिसायला चांगला जरी असला तरी आचरण करणाऱ्यांनी आपल्याला विहित असलेल्या कर्माचंच आचरण करावं. शूद्राच्या घरी सगळी चांगली पक्वान्न आहेत ती ब्राह्मण दरिद्री जरी असला तरी त्याने कशी सेवन करावीत सांग? अशी ही अयोग्य गोष्ट कशी करावी? जे प्राप्त करून घेणं योग्य नाही त्याची इच्छा कशी करावी? अथवा विचार कर, इच्छा जरी झाली तरी त्याचं सेवन करावं का?
दुसऱ्यांची सुंदर चुनेगच्ची घरं पाहून आपल्या असलेल्या गवताच्या झोपड्या कशा मोडून टाकाव्यात? हे असू दे, आपली बायको जरी रूपाने वाईट असली तरी ज्याप्रमाणे तिच्याच बरोबर संसार करावा हे चांगलं, त्याप्रमाणे कितीही अडचणीचा प्रसंग आला अथवा आचरायला त्रास पडला तरी आपला धर्मच परलोकी सुख देणारा आहे. अरे बाबा, साखर आणि दूध हे पदार्थ गोड आहेत हे सर्वांना ठाऊक आहे, पण जंतांच्या रोगात त्याचा वाईट परिणाम होत असल्यामुळे ज्यांना तो रोग आहे त्यांनी ते पदार्थ कसे सेवन करावेत? आणि असं असूनही जर त्यांचं सेवन केलं तर सेवन करणाऱ्यांचा तो हट्टच ठरेल. कारण अर्जुना, त्यांचं ते करणं परिणामी हितकर होणार नाही. म्हणून दुसऱ्यांना जे विहित पण आपल्याला जे अयोग्य म्हणून ठरलं आहे ते हिताचा विचार करून पाहिलं तर आचरू नये हे बरं. फार काय, ह्या आपल्या धर्माचं आचरण करीत असता जरी प्राण खर्ची पडतील तरीही इहपरलोकांच्या दृष्टीने तो धर्म चांगलाच आहे. सर्व देवांच्यात श्रेष्ठ असलेले श्रीकृष्ण ज्यावेळी असं बोलले त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा, माझी एक विनंती आहे. तुम्ही मला जे काही सांगितलं ते खरोखर मी सर्व ऐकलं हे खरं आहे, पण आता मला काही पाहिजे आहे ते मी विचारतो. हरिओम.